अबब भाजप पदाधिकाऱ्याचा प्रताप, सत्ता संपत्ती व बळाचा वापर करून सर्वसामान्यांच्या मालमत्तेवर कब्जा. हिंगोली प्रतिनिधी. भाजपाच्या जिल्हा उपाध्यक्षांकडून शासन निर्णयाचे उल्लंघन, गुंड पद्धतीने अतिक्रमण करून जवळा बाजारवासियांच्या मालमत्तेवर अवैध कब्जा. यामध्ये माननीय तहसीलदार यांनी अंजना उत्तम वाजे यांची जागा आहे असा निकाल दिला आहे. तसेच इतर जणांना सुद्धा त्यांची जागा देण्यात यावी असा सुद्धा तहसीलदार यांच्याकडून निकाल देण्यात आला आहे. त्यानंतर दिवाणी न्यायालय यांनी सुद्धा प्रतिवादी क्रमांक एक व दोन रेखा अंकुशराव आहेर व संदीप नवले यांनी कोर्टाची व तहसीलदारांची दिशाभूल करून प्लॉटची हेराफेरी केली. दादागिरी करून गोरगरीब लोकांचे प्लॉट अंकुशराव आहेर यांनी आपल्या नावाने करून दिले. याबद्दल सर्व परिसर डॉक्युमेंट यामध्ये दिले आहेत. तरी त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांचे भाजप जिल्हा उपाध्यक्षपद काढून घेण्यात यावे व त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी जवळा बाजार परिसरातील संबंधित लोकांची मागणी आहे. सत्ता, संपत्ती व बाहुबळाच्या जोरावर कुंपणच शेतखात असल्यामुळे आम्ही न्याय मागावा तरी कुणाकडे असा प्रश्न उपस्थित करत मूळ मालमत्ताधारकांनी मराठा टाइम्सच्या प्रतिनिधींसमोर अक्षरशः टाहो फोडला. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, जवळा बाजार, हिंगोली.
जवळा बाजार येथील सखारामजी मेघा सावजी नवले यांच्याकडून दोन हजार एक मध्ये माझी पत्नी अंजना उत्तम वाजे हे गुंठ्याची रजिस्ट्री करून घेतली. त्यांच्यानंतर आम्ही ग्रामपंचायतला ग्रामपंचायतला फेर करण्यासाठी अर्ज दिला. ग्रामपंचायतनं फेर करून घेतला. त्याच्यानंतर आम्हाला ग्रामपंचायतने आठ नंबर दिला. आठ नंबर दिल्याच्या नंतर आठ नंबर दिल्याच्या नंतर मूळ मालक जे हो मूळ मालक होता, ही जमीन आमच्या ताब्यात असताना उगा आम्हाला त्रास देऊ लागला. त्याच्यानंतर फेर ही आपल्या स्वतःच्या नावावर घेऊ लागला. रजिस्ट्री तयार असताना ते तहसीलदार तहसील औंढा नागनाथ येथे ते फेर करण्यासाठी गेले असता आम्हाला असे कळाले ही जमीन काहीतरी काळाबेरा होत आहे, म्हणून आम्ही तहसीलदार साहेबाला रजिस्ट्र्या नेऊन दाखविल्या. त्याच्यानंतर तहसीलदार साहेबांना पुरापूर अभ्यास करून आमच्यासारखा निर्णय दिला. आम्हाला मंडळ अधिकाऱ्याला सांगितलं, हे जे पंधरा लोकांचा फेर हे तुम्ही मंडळ अधिकाऱ्यांना लिहावा. त्याच्यानंतर समोरच्या व्यक्तीने हे उडी अधिकाऱ्यासाठी अपर्युक्त वसमत यांच्याकडे गेले. ती जमीन एक हेक्टर एकोणपन्नास आर एवढी होती. त्याच्यानंतर एक चौतीस ही मूळ मालकाला ज्यांच्या नावे आहे त्यासाठी दिली. बाकी पंधरा गुंठ्याचा वाद हे तुम्ही दिवाणी न्यायालयात जाऊन सिद्ध करून घ्या असे त्यांनी आदेश काढले. त्याच्यानंतर आम्ही दिवाणी न्यायालयात गेले असता आम्हाला दिवाणी न्यायालयाने दिवाणी न्यायालयाने निर्णय दोन हजार अकराला आम्ही दाखल केलं. दोन हजार सतरा रोजी आम्हाला दिवाणी न्यायालयानं मान्यता दिली की दिवाणी न्यायालय म्हणजे तुमचा अधिकार सिद्ध आहे असं टोटल आम्हाला लिहून दिलं असता आज रोजी सातबारा तरी बी आमची होत नाही. म्हणून आम्ही अपर आयुक्त औरंगाबादला इथं गेला असता ते प्रकरण आज रोजी अजून चालू आहे. आता किती दिवसाला फेर आम्हाला देतात ते आम्हाला काही कळणं झालंय. आम्ही किती दिवस चकरा मारणार साहेब? नुसत्या नोटीसवर नोटीस काढायले, नोटीस बजवत नाही, निर्णय काही देत नाही. दोन हजार चोवीस ला अपर आयुक्तापाशी गेला असता, कारण आज पंचवीस पंचवीस तारीख काही ही पूर्वी पण चोवीसच प्रकरण दाखल पुन्हा बी रिव्हिजन झाले असता पंचवीसची नोटीस नोटीसला नोटीस द्यायले. त्याच्यानंतर दिवाणी न्यायालयानं आमचा फेरफार लावून द्यावा एवढीच अपर आयुक्ताला औरंगाबादला अधिकारीला असं आम्हाला रिक्वेस्ट आहे, त्यांना आम्हाला न्याय द्यावा ताबडतोब. कारण रामाचा वनवास हा बारा वर्षाचा होता, पण दोन हजार एक ते दोन हजार पंचवीस चालू आहे तरी आमच्या नावाची सातबारा होत नाही. आम्ही किती दिवस न्याय मागण्यासाठी झटायचं, कोणासाठी झटायचं हे आम्हाला कळत नाही. एक अर्धी जिंदगी माणसाची चालली तरी निर्णय लागत नाही. उपयोग काय आहे? कागदपत्र आम्ही लढत राहणार, किती दिवस लढायचं? आज रोजी ज्या माणसाच्या नावावर वीस गुंठे जमीन असताना चौसष्ट सदतीस गुंठे नावा एकोणसाठ गुंठे होती ना, आमची एक एक गुंठा जमीन ओढून घेऊन जे कुठं चालली जमीन ही आम्हाला कळत नाही. तहसीलदार साहेबांच्या मार्फत जे आदेश झाले त्याचा निर्णय कायम करावा. ही जमीन कोणाच्या नावे गेली ही अपर आयुक्त औरंगाबाद यांनी शोधून द्यावी एवढीच आमची विनंती आहे. हे अपर आयुक्ताचं दोन हजार अकराचं लेटर असताना आज दोन हजार पंचवीस चालू आहे तरी याचे निर्णय का देत नाहीत हे आम्हाला कळून चुकलं कळून चुकायले की काही लोक राजकारणी लोक याच्यात हस्तक्षेप करीत आहेत का, पैसे देत आहेत का? डबल आमच्या वकिलाला पैसे देतात, समोरच्या वकिलाला पैसे देतात. वकील साहेब आम्हाला थांबत म्हणतात, किती दिवस थांबणार? त्याचा न्याय मिळावा एवढीच आमची विनंती, बाकी आम्हाला काही नको. हे आदेश असताना किती आदेश आम्ही काढायचे? दर वर्षाला आदेश, दर महिन्याला आदेश, चक्रा किती मारणार? एका महिन्यात एक एक तारीख होत असताना मी निर्णय काहीच लागत नाही. तारखावर तारीख, तारखावर तारीख असं व्हायला. त्याच्यामुळे तुम्ही कंप्लेंट करून द्या. ह्या लोकांच्या सातबारा कशा झाल्या हे तुम्ही शोधा, आमची सातबारा का होत नाही याचा निर्णय द्या. हे जाहीर प्रकरण का नसता आम्हाला ऐकता म्हणते की बाबा लोक तुमच्याकडे काय येत नाहीत. हे जाहीर प्रकरण आयुक्ताने काढलेले आहे तरी याची चौकशी करावी आणि ताबडतोब निर्णय द्यावा साहेबांनी, एवढीच मेहरबानी. हे जाहीर प्रकटन आता दोन हजार पंचवीस ला काढलेलं आहे एकतीस तारखेला. एकतीस तारखाची नोटीस असली तरी ही लोक तिथं जायला तयार नाही, तरी मेहरबान साहेबांना याची विनंती म्हणून काळजी घ्यावी. पेपर मुद्दाम जे कारण नोटीस औरंगाबादहून नोटीस तहसीलला येते, तहसीलची गहाण होते, कोण लोक गहाण करतात, डबल पेपर द्यावा लागते तुम्ही या म्हणून, तरी लोक हजर राहत नाहीत. त्याच्याबद्दल न्याय द्यावा एवढीच अपेक्षा.